परंतु आता सध्या दिल्ली पुढे लाचार व्हायची स्पर्धा लागलेली आहे दिल्लीच्या अदृश्य शक्तीने महाराष्ट्राच्या आणि भारताच्या इतिहासात कधी घडलं नाही असं शिवसेनेवर पहिला दरोडा टाकला आणि दुसरा दरोडा टाकला तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर दरोडा टाकला दरोडा कळला ना तुम्हाला हा दरोडा टाकला आणि सामान्य लोकांच्या स्वाभिमानाला ठेच लागली मित्रांनो कारण दिल्लीच्या शक्तीचं असं ठरलंय महाराष्ट्रातली मराठी अस्मिता जिवंत ठेवायची नाही म्हणून महाराष्ट्रातले सगळे उद्योगधंदे गुजरातला पाठवले हो जात आहेत मुंबईचं अस्तित्व कमी करायचे चा, प्रयत्न चाललेत आणि आम्हाला सांगितलं गेलं विकासासाठी आम्ही तिकडे चाललोय अजित दादा मला तुम्हाला जाहीरपणे विचारायचंय मी युट्यूबवर सुद्धा विचारले पत्रकार परिषद सुद्धा घेऊन विचारले दादा कोणता विकास करायचा आहे दादा तुम्हाला गेले तीस वर्ष पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही कोणाचा विकास करत होता अरे जो पुणे जिल्हा आमचा सुजलाम सुफलाम झालाय तो केवळ पवार साहेबांच्या धोरणामुळे तुम्ही काय विकासाच्या गप्पा मारताय कुठल्या विकासाच्या गप्पा मारायच्या लाभार्थ्यांच्या टोळीचं तुम्ही नेतृत्व करत असाल पण इकडं जो सामान्य जनता आहे पवार साहेबांच्या बरोबर जो माणूस थांबलाय तो कुठं लाभार्थ्याची टोळी नाही कॉन्ट्रॅक्टरची टोळी नाही स्वाभिमानी विचाराचा माणूस या ठिकाणी थांबून राहिलाय इकडचे आमदार म्हणले की वळसे पाटलांनी आम्हाला कधीच काय मदत केली नाही कायम तक्रार होती दिलीप मोहथे अण्णांची मी स्वतःचा हळा ऐकलेली आहे जयंत पाटलांनी सुद्धा अनेक वेळा त्यांची तक्रार ऐकलेली असेल की दिलीप वळसे पाटील फक्त तालुक्याचे मंत्री आहेत ती शेजारी अशोक पवारांना मदत करत नाही दिलीप मोहथ यांना मदत करत नाही मदत करतात कोणाला हा प्रश्न आहे खरा कमी बोलतात त्यांच्याशी आपण चर्चा करायला गेलो की कळतच नाही त्यांच्या धोक्यात काय चाललंय असं दिलीप मोहिते म्हणतात माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती असेल दिलीप अण्णा मोहित्यांना माझा सवाल आहे अण्णा तुम्ही मोठ्या तुम्ही म्हणत होता मी ज्येष्ठ आहे मला मंत्रीपद मिळालं नाही आता कसं काय गप्प बसला अण्णा तुम्ही आता परत दिलीप दिलीपटल्यांनाच केलं ना तुम्ही का नाही आग्रह धरला विकासाच्या गप्पा मारायच्या मला त्यांना जाहीर प्रश्न विचारायचा विकासाची व्याख्या सांगा तुमची नेमकी काय कशाला विकास म्हणतात याची जर व्याख्या तुम्ही सांगू शकला तर मग मला कळेल तुम्हाला कोणता विकास करायचा आहे पण शाळेतली मुलं सुद्धा म्हणतात ज्यांना कधी ईडी माहीत नव्हती सीबीआय माहीत नव्हतं की लहान मुलं कॉलेजची मुलं सुद्धा इथं मुली हसतायत ईडी मानल्यावर मुली हसल्या तिथल्या ईडीला घाबरून जेलमध्ये जावं लागल या भीतीपोटी ही लोक तिकडे गेली आणि आज पवार साहेबांच्या बद्दल काहीतरी टीका करण्याचा प्रयत्न करतात बापांनी केलेली गोष्ट अशी विसरायची नसती ती आपली शिकवण नाही या पुणे जिल्ह्याचा इतिहास पश्चिम महाराष्ट्राचा विकास जर आपण पाहिला तर मराठवाड्यात आणि विदर्भात गेल्यावर आपल्याला कळतो मी आता नुकतीच युवा संघर्ष यात्रा करून आलो आठशे किलोमीटर रोहित पवारांच्या नेतृत्वाखाली चालून आलो तिकडची म्हणतात पश्चिम महाराष्ट्राचं बरं तिकडे शरद पवार आहेत खरं सांगतो तुम्हाला आतली गाव फिरून या तिकडे वीस वर्षाने पश्चिम महाराष्ट्र पुढे विदर्भाचे वीस वर्षांनी त्यांना आपल्या बरोबरी द्यायला वीस वर्ष लागतील अजून हे केवळ कोणामुळे झालं पुणे जिल्ह्यामध्ये हे पश्चिम पट्ट्यामध्ये जी धरणे आहेत अकरा का तेरा धरण आहेत कुणी बांधली धरण भाजपानी बांधली का एखादं धरण भाजपनी बांधलंय का कुठं तेरा एमआयडीसी आहेत पुणे जिल्ह्यामध्ये कुणी एमआयडीसी आणल्या या भारतीय जनता पार्टीने एखादी एमआयडीसी आणली का एक एमआयडीसी दाखवा परवा अजित दादा बोलले आता नरेंद्र मोदी शिवाय देशाला पर्याय नाही दादा नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांसाठी केलेलं एक काम दाखवा एक काम एकच काम दाखवा अरे त्या विदर्भातले शेतकरी रडतोय त्यांच्या डोळ्याला अश्रू येत आहेत ऑस्ट्रेलियात कापूस आयात केला इथल्या शेतकऱ्यांच्या कापसाला पंधरा वर्षापूर्वी जो बाजार मिळत होता तोच बाजार आहे तिथल्या कापसाला पंधरा वर्षापूर्वी सोयाबीनला जो बाजार मिळत होता तोच बाजार सोयाबीनला आहे आमच्या कांद्याचं तर विचारूच नका पवार साहेब आमचे कृषी मंत्री असताना कांदा निर्यात व्हायचा साखर निर्यात व्हायची तांदूळ निर्यात व्हायचा गहू निर्यात व्हायचा अन्नधान्य धान्य अन्नधान्यामध्ये देश स्वयंपूर्ण केला पवार साहेबांनी आणि आज नरेंद्र मोदी म्हणतायत आहेत ऐंशी कोटी लोकांना आम्ही आता रेशनवर देतो कुठल्याच मालाची निर्यात नाही कांद्याचं वाटुळं करून टाकलं चाळीस टक्के त्याच्यावर टॅक्स लावला निर्यात करताच येत नाही तुम्हाला दुधाचे भाव पाडले कुठलाही शेतीमाल निर्यात होत नाही सांगावं अजितदा आम्हाला कोणता शेतीमाल निर्यात होतोय परवा इथेनॉलवरच निर्मितीवर बंदी आणली होती सगळे वरडले आणि मग ती पुन्हा बंदी उठवली अशा अनेक गोष्टी आहेत शेवटचा गोष्ट सांगतो की आपले खासदार जे अमोल कोल्हे हे संसद रत्न आहेत रत्न भारतीय जनता पार्टीचा एक महाराष्ट्रातला खासदार दाखवा संसद रत्न झालेला पण आपल्या राष्ट्रवादीचे दोनच खासदार दोन आहेत ले खासदार सुप्रियाताई सुळे सात वेळा संसद रत्न झाल्या दोन वेळा महासंसद रत्न झाल्या आणि डॉक्टर अमोल कोल्हे पहिल्यांदा खासदार झाले दोन वेळा रत्न पुरस्कार मिळाला सोपी गोष्ट नाही आमची कॉलर टाईट होते आमचा खासदार संसद गाजवतोय इतकी सोपी गोष्ट नाही मित्रांनो नुसतं दहा वेळा मैत्रीला लग्न येऊन खासदाराचं काम नाही होतो लोकांना वाटतं दहा वेळा यावा मैत्रीवा माझ्या आईने शुभेच्छा दिल्या होत्या अमोल कोल्हाना गा लावून हात फिरवला होता खासदार व्हायच्या आधी माझी आई वारल्यानंतर अमोल कोल्हाचा फोन आला मला विकासराव मी ते तो म्हटलं खासदार साहेब तुम्ही खासदार म्हणून संसदेत कामगिरी करायची आहे तुम्ही दशक्रियाला नाही आला तरी चालेल खासदारांनी एक मिनिटाचा श्रद्धांजलीचा व्हिडिओ मला पाठवला तो व्हिडिओ दशक्रियात मी वाजून दाखवला माझ्या मुलाच्या लग्नात सुद्धा खासदारांना मी आग्रह धरला नाही की तुम्ही लग्नाला आलंच पाहिजे म्हणून खासदारांनी एक मिनिटाची शुभेच्छा मला पाठवली लग्नात ऐकवली मी ती खासदार त्याच्यासाठी निवडून दिलाय हो दहा वेला मैत्रीलांना लग्नाला साठी नाही निवडून दिला आपण आणि कुणाला जरा अपेक्षा असतील ना खासदारांनी दहा वेळेला यावं बड्डेला यावं लग्नाला यावं तर तुमची कामच होणार नाही आज हे खासदार झाल्याच्या नंतर जो विकासाचा पाडा वाचायला इथं मला वेळ नाही पण हे प्रश्न जे इकडचे आहेत बैलगाडा जो इकडचा खेड आंबेगाव जुन्नर मधला अस्मितेचा प्रश्न होता सात वर्ष बैलगाडा बंद होता ज्याच्यावर आर्थिक उत्पन्न आर्थिक व्यवस्था बरीचशी अवलंबून आहे तो प्रश्न खासदारांनी सोडवला ना का दुसरा कुणी सोडवला कुणी सोडवला माझा जाहीर सवाल आहे तुम्हाला जो हायवेचा प्रश्न आहे केंद्राशी संबंधित सगळे प्रश्न खासदार आहेत यांना पुन्हा आपल्याला संसदेत निवडून पाठवायचे अजितदादांनी सांगितलं की कसं निवडून येतो बघतो माझं अजितदादांना मी मागा अशी मंचरमध्ये पण सांगितलंय जर आमच्या अमोल विरुद्ध तुम्हाला उमेदवार अजून तुमचा फिक्स झालाच नाही तुम्ही याला त्याला काड्या करताय उभं राहा म्हणून दिली पळसेसाठी दिल साहेबांना तुम्ही उभं करा तुम्ही म्हणालेत ना की अजित पवारांनी दिलीप पळसे पाटलांनी कष्ट केले म्हणून अमोल निवडून आले मग आता दिलीप वळसे पाटलांनाच उभं करा ना बघू द्या काय होतंय कुणाचा गाडा अकरा सेकंदाचा बघू दिलीप वळसे पाटील दिल विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे होऊन जाऊ द्या बारी हा एका हिंमत बघू द्या लढाच आणि पार दादा पवारांना मावळ मध्ये निवडून आणा दादा तुम्ही पार दादा पवारांना पुन्हा मावळमध्ये उभं करा आणि यावेळेस तरी तिकडे निवडून आणा मग बाकीच्या गप्पा मारू विकासाचं तुम्ही काही करणार नाहीत कांद्याचा प्रश्न तुम्ही सोड दिल्लीतलाही वटे ना सोडवा ना प्रश्न आमच्या वीस हजार मुली गायब आहेत सोडणार दादा प्रश्न साक्षी मलिक आमची पहिला कुस्तीपटू तिच्या डोळ्यातल्या आस्र पुला पाठवला रुपाली चाकणकरांना बघू डोळ्यातल्या आस्र पुतात ते त्या साक्षी मलिकच्या असे अनेक प्रश्न आहेत साडेचार लाख गुन्हे महिलांच्यावर दाखल दर एक तासाला एकोणीस बेरोजगार आत्महत्या करतायत देशामध्ये आणि देशाचा विकास केला पुलवामा घडवला शेतकरी मारला बेरोजगारी वाढवली महागाई वाढवली देशावरच कर्ज दोन हजार चौदा ला चोपन्न हजार कोटी होता आता दोन लाख पाच हजार कोटी आहे कुठं नेऊन ठेवलाय आमचा भारत आमचे बुरे दिन बरे होते मला मागून सारखे धक्के येतात मी या ठिकाणी सोल देऊन ठेवतो मी पुन्हा नक्की येणार आहे मी नक्की बोलणार आहे या शेतकरी आक्रोश मोर्चासाठी आपण तीस तारखेला पुण्यामध्ये सर्वांनी मोठ्या संख्येने यायचंय घाबरू नका काही लोक का मनातली मनात तिकडे जाऊ क नको येऊ क नको जाऊ क नको येऊ उक... अरे काही नाही बिंदाशा मर्दांचा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र स्वाभिमानी पुढे या